हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत चिकन टिक्का बिर्याणी. जशी रेस्टॉरंटला होते तशीच, पण आपली ही बिर्याणी होममेड आहे. तर घरी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी 2 किलो चिकन घेतलेले आहे, चिकन विथ बोन घेतलेले आहे. अच्छे चांगले धुवून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला हे चिकन मॅरिनेशन करायचं आहे आणि चिकन टिक्का मसाला ॲड करायचा आहे. तर यामध्ये 1 चमच हळद घेतलेले आहे, 1 चमच चिली पावडर घेतलेले आहे, 1 चमच धनिया पावडर, यानंतर चवीनुसार मीठ आणि 1 चमच जिरा पावडर घेतलेले आहे. यानंतर यामध्ये 1 चमच चिकन मसाला घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये 3 चमच आपल्याला दही घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमच जिंजर गार्लिक पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट, यानंतर 2 चमच आपल्याला चिली पेस्ट घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला 2 चमच तेल आणि 2 ते 3 चमच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर यासाठी आपण हे चिकन फ्राय करणार आहोत. तर फ्राय करताना आपला मसाला सुटू नये, तेलामध्ये मिक्स होऊ नये, याच्यासाठी आपण मसाला पकडून राहायला पाहिजे, यासाठी आपण हे चिकन फ्राय करणार आहोत. चला मग आपलं मॅरिनेशन झालेलं आहे, ते जरा मॅरिनेशन होईपर्यंत आपण राईस शिजवून घेऊया. राईसमध्ये गरम मसाले टाकलेले आहेत. त्यानंतर मीठ, 1 चमच अद्रक लसूणची पेस्ट, मीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे कारण आपण हे राईस स्टीम करून घेणार आहोत, आपले उकडा राईस बनवणार आहोत, राईस छानणार आहोत. तर यासाठी आपल्याला मीठ जास्त टाकायचं आहे. तर राईसला उबली आल्याच्या नंतर मी यामध्ये 1.5 किलो राईस टाकलेले आहे. ऑलरेडी राईस मी भिजवून ठेवलेली, धुवून ठेवलेली. चला मग आपली राईस आता हाफ डाऊन झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा ब्रिस्ता आणि थोडासा पुदिना ॲड करायचा आहे आणि 3 ते 4 हिरवी मिरची ॲड करायची आहे. आपली राईस तयार झालेली आहे. आता राईस आपण छानून घेऊया. राईससुद्धा आपली तयार झालेली आहे. यानंतर आपण जे चिकन मॅरिनेशन केलेलं आहे त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर यासाठी मी एक पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने चिकन आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हलके ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चिकन फ्राय करून घ्यायचे आहे. चिकन असे ब्राऊन झालेले आहे. चला चिकन आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व चिकन आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. माझे चिकन फ्राय करून झालेले आहे. आता आपण बिर्याणीचा मसाला बनवायला सुरुवात करूया. तर यासाठी मी एक टोपमध्ये 3 ते 4 चमच तेल घेतलेले आहे. यामध्ये गरम मसाले टाकलेत, दालचिनी, तेजपत्ता, लवंग, काली मिरी, ग्रीन इलायची आणि थोडासा साई जिरा. यानंतर 2 ते 3 चमच आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट हलकी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायची आहे. यानंतर यामध्ये 3 ते 4 चमच आपल्याला चिली पेस्ट घ्यायची आहे.
ह्या बिर्याणीचा मसाला आपण पिसलेला नाही किंवा बनवलेला नाही, आपल्याला डायरेक्ट बनवायचा आहे मसाला. तर यासाठी मी 4 ते 5 चमच किंवा 5 ते 6 चमच आपल्याला दही घ्यायचं आहे. दहीसुद्धा स्लो आचेवरती मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला ब्रिस्ता ॲड करायचा आहे. भरपूर असा ब्रिस्ता ॲड करायचा आहे यामध्ये. चांगल्या पद्धतीने फ्राय करून घेऊया. यानंतर आपल्याला थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत. त्या अगोदर थोडासा पुदिनासुद्धा चांगला मिक्स करून घेऊया. यानंतर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर 1 चमच मी हल्दी पावडर घेतलेले आहे, 1 चमच चिली पावडर, 1 चमच धनिया पावडर आणि 2 चमच आपल्याला बिर्याणी मसाला घ्यायचा आहे. तो सुद्धा चांगला मिक्स करून घेऊया. थोडासा मसाला जर खाली लागत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर मी 1 कप स्टॉक वॉटर घेतलेले आहे. यामध्ये पुन्हा एकदा मसाले चांगले मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये आपल्याला 5 ते 6 चम्मच आपल्याला टमॅटो केचप घ्यायचा आहे, नाहीतर मग टमॅटो प्युरी जरी घेतली तरी चालते. चवीनुसार मीठ आणि थोडीशी आपल्याला साखर टाकायची आहे, 1 पिंच साखर. यानंतर थोडीशी धनिया आणि आपण जे फ्राय करून ठेवलेले आहे चिकन ती ॲड करायची आहे आणि चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. पूर्ण मसाला एकजीव झाला पाहिजे अशी, हे बघा अशा पद्धतीने. यानंतर थोडेसे काजू आपण ॲड करूया. पुन्हा एकदा थोडासा ब्रिस्ता आणि 1 चमच आपल्याला 1 ते 2 चमच यामध्ये आपल्याला बटर ॲड करायचं आहे. हे सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊन मग त्यामध्ये आपल्याला दम मारायचा आहे. तर आता मी तवा गरम करून घेतलेला आहे. यावरती आपण जे आपला मसाला तयार केलेला आहे तो दम करायला ठेवलेला आहे. थोडीशी हलकी हलकी उकळी यायला लागले का त्यामध्ये आपण आपला राईस ॲड करून घेऊया. राईस ॲड केल्याच्या नंतर 1 कप मी रोज वॉटर घेतलेला आहे. त्यामध्ये अर्ध्या कपमध्ये रेड कलर आणि अर्ध्या कपमध्ये मी येलो कलर मिक्स केलेला आहे. ते सर्व वरती घालून झाल्याच्या नंतर त्यावरती थोडासा गार्निशसाठी ब्रिस्ता आणि थोडासा पुदिना. यानंतर आपल्याला दम मारायचा आहे. तर दमसाठी मी मागच्या बिर्याणीमध्ये आपण पेपर वापरलेला आहे, पण इथं आता मी कपडा वापरतोय. तर कपडा असा अशा पद्धतीने टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला सिल्वर फॉईलने पॅक करायचा आहे. कपडा यासाठी टाकायचा आहे, जे आपल्याला वाफेचं पाणी येतं ते पुन्हा राईसमध्ये पडू नये याच्यासाठी कपडा किंवा पेपर वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण दम मारून घेऊया. 20 मिनटं आपल्याला स्लो आचेवरती दम मारायचा आहे. तर चला मग आपले 20 मिनटात झालेले आहेत. आपली बिर्याणी कशी झाली आपण बघूया.
चला प्रथम वरची राईस आपण मिक्स करून घेऊया. अतिशय मस्त असे आपला दम वरपर्यंत आलेला आहे. अशा पद्धतीने आपली चिकन टिक्का बिर्याणी तयार झालेली आहे. अतिशय सोपी आणि अतिशय अफलातून अशी बिर्याणी होते. ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आवर्जून बनवून बघा. आपल्या मुलांना ती 100% आवडेल अशी आपली रेसिपी आहे. चला मग, धन्यवाद.